दोन तारखेला तुमच्या अकलोज नगर परिषदेचे निवडणुकीचे मतदान होत आहे एकंदरीत युवक म्हणून तुम्ही कसं पाहता या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या वळणावर निवडणूक नेण्याचा प्रयत्न केला जातोय विरोधकांकडून काय वाटतं तुम्हाला सव्वीस प्लस एक नगराध्यक्ष लालासाहेब आडोकळे भरचे मंडळी यांना उमेदवारी आहे आणि त्यांनाच निवडून देणार आहे आता विरोधक म्हणते अकलोजमध्ये दहशत आहे वगैरे वगैरे विरोधक कोण आहे आम्हाला माहितीच नाही पहिली गोष्ट तर विरोधक कोण आहे ना माहितीच नाही आणि विरोधकांनी विरोध करावा पण इतक्या खालच्या पातळीला जाऊन नाही करावा ठीक आहे कशामुळे वाटतं सीस आव आम्ही आहे जनता आहे मोहिते पाटलाचं प्रेम आहे आणि मोहिते पाटलावर प्रेम आम्ही करणार आहे एवढंच आहे आणि बाहेरनं कोणी येऊन ते वातावरण खराब करण्याचं काम करू नये एवढीच माझी त्यांना विनंती आहे एक नंबर गाव आहे अख्ख्या पंचगोषित असं कोणतं गाव नाही तिथं आमच्या विजे दादांचं नाव नाही हे लक्षात ठेवा बस तीन नंबर तीन काय काम काय कामं काय काय चालवलं तर आत्ता रस्ते वगैरे झालेले आहेत लाईटी वगैरे आहेत व्यवस्थित नळांना पाणी आहे व्यवस्थित आता एक चार वर्षाच्या कालावधीत साधारण करोनाच्या काळात हे राहिलेलं आहे प्रशासक बसल्यामुळं काय तिथं कोणाला हालचाल करता नाही आलेले एवढाच फरक आहे आणि जर आमचा माणूस हक्काचा असता तर आम्ही भांडला असतं त्याला की बाबा आमची कामं का केली नाही ती म्हणून बरोबर तिथं वर दुसरे आणून ठेवल्यात आणि मुळात म्हणजे त्यांनीच बाट दिलेलं आहे माझ्याशिवाय दुसरा अधिकारी येऊ शकत नाही मग त्यांच्यापाशी आम्ही गुलामी करून जायचं का असा आहे आमचं काम करा काम, काम, काम करा हे नाही आम्ही मोहित्या पाटलापशी जाणार आणि त्यांनीच आमची कामं करणार हे विश्वास आहे आणि विश्वासच आमचा आहे की आम्ही पण काम करू विरोधक काम करायचं असतं तर एवढं बोललेच नसते ते एवढे बोललेच नसते पाच वर्षात आहे ना पाच वर्षात त्यांनी शंभर टक्के नाही आमच्या अडचण असते तर केले असते कामं आम्ही बोलायची काय गरज आहे तुम्ही कामं करायची होती ना मग मत माग मागायचं होतं तुम्ही अचानक आला आम्ही असं केलं आम्ही तसं केलं या ते चालणारच नाही त्याच्यामुळं काय तुम्ही आपलं बोरा बिस्तारा बांधा हॅट्रिक आमची होणार आहे आणि दुसरी गोष्ट ही सव्वीस पैलवानं तयार केलेली आहेत विजयदा आणि त्यांनी आता लाल मातीतच कुस्ते म्हणजे क्रीडा संकुलवर निकाल आहे त्या लाल मास मातीतच चिटपट करण्याचं काम ह्या तीन तारखेला सकाळी आठ ते साधारण पाच वाजेपर्यंत हे पैलवानं कसे धुळेला मिळते ती ते तुम्ही बघा आणि धुळेला मिळणारे दिसणार पण नाहीत एवढं मी तुम्हाला सांगेन ओके धन्यवाद काय वाटतं तुम्हाला तुम्हाला काय वाटतं तुम्ही म्हणला विकासाच्या मुद्द्यावर मग पाच वर्षापूर्वी विकास करायला पाहिजे होता असं म्हणतात काय त्यांनी केलाच नाही पाच वर्षाचे विकास ते बोलतात ना विकासाच्यामध्ये पण गेल्या पाच वर्षात मग तुम्ही काय झोपला होता का तुम्ही काय केलंच नाही विकासाची आणि आता म्हणता आम्ही विकास करू ही करू मग गेल्या पाच वर्षात का केलं नाही तुम्ही हे आमचं म्हणणं आहे ओके विकास था था। विकास त्यांनी काहीच केलेला नाही आणि विजय मोहिते पाटलाचाच गोलाला आमचाच असणार हां ओके धन्यवाद